दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर शहर पोलिसांतर्फे संयुक्तिकरित्या मोहीम राबवून नागपूर शहरात तंबाखूजन्य पदार्थाची विक्री तसेच सेवन करणाऱ्यांवर धडक कारवाई करण्यात आली. ज्यामध्ये पोलीस ठाणे हिंगणा हद्दीत पाच व्यक्तींवर, पोलीस ठाणे एम I D C हद्दीत पाच व्यक्तींवर, पोलीस ठाणे वाडी हद्दीत तीन, पोलीस ठाणे प्रतापनगर हद्दीत दोन व्यक्तींवर, पोलीस ठाणे मानकापूर हद्दीत तीन, पोलीस ठाणे गणेशपेठ हद्दीत नऊ व्यक्तींवर, पोलीस ठाणे पाचपावली हद्दीत चार, पोलीस ठाणे तहसील हद्दीत चौदा व्यक्तींवर, पोलीस ठाणे अजनी हद्दीत तीन, पोलीस ठाणे बेलतरोडी हद्दीत पंधरा व्यक्तींवर, पोलीस ठाणे नंदनवन हद्दीत सहा व्यक्तींवर, पोलीस ठाणे वाठोडा हद्दीत दोन, पोलीस ठाणे जरीपटका हद्दीत तेवीस व्यक्तींवर, पोलीस ठाणे यशोधरानगर हद्दीत तीन व्यक्तींवर, पोलीस ठाणे कोराडी हद्दीत दोन व पोलीस ठाणे कामठी हद्दीत सहा व्यक्तींवर अशा एकूण एकशे पाच व्यक्तींवर कोटपा ॲक्ट अन्वये कार्यवाही करण्यात आली.